अमरावतीमधील अकरा पर्यटक थोडक्यात वाचलेत. पहलगाममधील हल्ला झाला त्याआधी काही मिनिटांपूर्वीच त्या ठिकाणाहून ते निघालेले. सध्या हे सर्व पर्यटक श्रीनगरमध्ये सुखरूप आहेत. अमरावतीमधील मंगला बोडके, छाया देशमुख, नीता उमेकर, चंदा लांडे आणि सारिका चौधरी आपल्या कुटुंबासोबत काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेले होते. या कुटुंबाचं पहलगाममधलं हे दृश्य, पहलगाममधले हे फोटोज आहेत ते सध्या समोर आलेले आहेत. हल्ला झाला त्याच्या अगदी काही वेळा आधीच ते पहलगाममधून निघालेले. सध्या हे संपूर्ण कुटुंब श्रीनगरमध्ये अडकलेलं आहे.
हाव ना. हाव ना.
सध्याचे आपण दृश्य जर बघितलं तर पर्यटनासाठी पोहोचलेलं हे संपूर्ण कुटुंब आनंदात या ठिकाणी खेळत होतं, नाचत होतं, बागडत होतं, पर्यटनाचा पुरेपूर आनंद लुटत होतं. मात्र सध्या जर आपण बघितलं तर श्रीनगरमध्ये हे संपूर्ण कुटुंब अडकलेलं आहे आणि या ठिकाणानं आता कधी आपण आपल्या घरी परततोय यासाठी आता प्रशासनाला साद घातली जाते. श्रीनगरमध्ये हे कुटुंब अडकलं असल्याची सध्या तरी माहिती मिळतेय. यामध्ये काही नागरिकांची नावं समोर आलेली आहे आणि ते सध्या आपण जर बघितलं तर श्रीनगरमध्ये अडकले असल्याचं कळतंय. हे सर्व अमरावतीचे पर्यटक आहेत. जर त्यांच्या कुटुंबियांपर्यंत देखील या संदर्भात माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यांचा संपर्क जरी होत नसला तरी ते सध्या सुरक्षित असल्याची माहिती मिळते.